तर सांगून आलो, आम्ही पूर्ण कर्जमाफी देऊ, सरसकट कर्जमाफी देऊ, सात बारा कोरा करू, शेतकऱ्याला चिंतामुक्त.
संपूर्ण शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आज तेवीस जानेवारी रोजी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये कर्जमाफीच्या संदर्भात नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर तीन नवे योजनेचे पैसे टाकण्यात येणार, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली.
पाऊस आला, प्रचंड नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झालं. या अकोला जिल्ह्यामध्ये मी आलो होतो, काही भागांमध्ये काही शेतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी पिकाची अवस्था बघितली, शेतकऱ्यांशी संवाद केला, अक्षरशः संपूर्ण पीक वाया गेलं होतं. त्या ठिकाणी मग तूर असेल, या ठिकाणी सोयाबीन असेल, कापूस असेल, बाजरा असेल, ज्वार, जे काही लोकांनी पीक लावलं होतं सगळं पीक पूर्णपणे जमीनदोस्त झालं होतं. अगदी हाता तोंडाशी आलेलं पीक हे त्या ठिकाणी जमीनदोस्त झालं होतं. एक शेतकरी रणधीर भाऊ तुमच्या लक्षात असेल, आपल्याला असं म्हणाला, भाऊ हे पीक अशा प्रकारे नष्ट झालेलं पाहिलं, आमचं दुःख असं आहे, एखाद्या व्यक्तीला अठरा वर्षाचा मुलगा गेल्यानंतर जे दुःख होतं तेच दुःख हे उभं पीक या ठिकाणी नष्ट झाल्यानंतर आम्हाला होत आहे. त्यांचा तो आक्रोश होता. आम्ही परत गेलो, निवडणुका झाल्या होत्या, काळजीवाहू सरकार होतं, अधिकार नव्हता, नवीन सरकार बनायचं होतं. आम्ही सांगितलं काळजीवाहू तर काळजीवाहू, दहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांकरता कॅबिनेट घेऊन त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्या ठिकाणी सांगितलं पंचनामे होतील, पंचनामे झाल्यानंतर अजून पैसा लागला तर अजून पैसा देऊ, पण शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. बंधू भगिनींनो, आमचं सरकार गेलं, राष्ट्रपती राजवट आली, या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना मिळून सरकार बनवायला लागले. सन्माननीय उद्धव ठाकरेजी शेतकऱ्याच्या बांधावर गेले, त्या ठिकाणी सांगितलं तुमच्या अश्रू पुसायला आलोय, खूप तुमचं नुकसान झालंय, अवकाळी पावसामुळे तुमचे सगळं पीक गेलंय आणि म्हणून आता आमचं सरकार येत आहे, पंचवीस हजार रुपये हेक्टरी तुम्हाला मदत करतो. मग काँग्रेस राष्ट्रवादीचे लोक बांधावर गेले, ते म्हणाले पंचवीस हजारांनी काय होणार आहे, पन्नास हजार रुपये तुम्हाला मदत करतो. आम्ही म्हटलं हे पंचवीस हजार म्हणतात, हे पन्नास हजार म्हणतात, मधला आकडा पस्तीस हजार, पस्तीस हजार तरी हे देतील. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा राष्ट्रपती राजवट होती, आम्ही त्या ठिकाणी राज्यपाल महोदयांना सांगितलं, म्हटलं सरकार बनायला वेळ आहे, काही पैसे तरी द्या. राज्यपाल म्हणे सरकारचा अधिकार आहे. म्हटलं तुमचाही अधिकार आहे, सरकार नाही आहे तर आपल्याला शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. राज्यपालांनी तात्काळ आठ हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी मंजूर केले आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पाठवले. नवीन सरकार आलं, पहिलं बजेट आता डिसेंबरमध्ये त्यांनी पुरवणी अर्थसंकल्प मांडला. पुरवणी मागण्यांमध्ये त्याचं पुस्तक आलं, आम्ही पटापटा पानं पलटवायला लागलो. म्हटलं आता नवीन सरकार आलाय, पंचवीस हजार पन्नास हजार देणार होते, बघूया किती पैसे दिल्यात.
पानं पलटवत गेलो पलटवत गेलो, सापडेच ना सापडेच ना सापडेच ना. आपल्याला आश्चर्य वाटेल, पंचवीस हजार पन्नास हजाराच्या गप्पा मारणाऱ्यांनी एक नवा पैसा देखील या ठिकाणी अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना दिला नाही. राज्यपालांनी दिलेल्या पैशाच्या वर एक नवा खडकू देखील यांनी दिला नाही. या ठिकाणी विश्वासघाताची सुरुवात त्यांनी शेतकऱ्यांपासूनच केली. मग सांगितलं शेतकऱ्यांना चिंतामुक्त करायचं आहे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं आहे. दोन हजार चौदा साली आमचं सरकार आलं, आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, त्यावेळी आम्ही कुठलाही शब्द दिला नव्हता की आम्ही कर्जमाफी करू. आमच्या घोषणापत्रामध्ये कुठेही लिहिलं नव्हतं कर्जमाफी करू, पण सोळा सतरा मध्ये दुष्काळ आला, शेतकरी अडचणीत आला, तर आम्ही त्या ठिकाणी कर्जमाफी केली. दीड लाखापर्यंतची कर्जमाफी त्या ठिकाणी आम्ही दिली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा देण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आम्ही पीक कर्ज असो, मुदत कर्ज असो, सगळ्या गोष्टी रद्द करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी सांगितलं. पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणीस हजार कोटी रुपये आम्ही टाकले आणि सांगितलं जे शेतकरी वंचित राहिले त्यांनाही आम्ही कर्जमाफी देऊ. जोपर्यंत ही कर्जमाफी संपत नाही आणि शेवटच्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जात नाही, आमची कर्जमाफी सुरू राहील. बंधू भगिनींनो, हे सरकार तर सांगून आलं आम्ही पूर्ण कर्जमाफी देऊ, सरसकट कर्जमाफी देऊ, सात बारा कोरा करू, शेतकऱ्याला चिंतामुक्त करू. काल परवा यांचा जी आर निघाला. यांचा जी आर कसा आहे माहिती आहे? यांचा जी आर आपण शहरामध्ये जाहिरातीचा फलक पाहतो, मोठ्या अक्षरात लिहिलं असतं दहा हजार रुपयात प्लॉट, आणि खाली बारीक अक्षरात लिहिलं असतं अटी शर्ती लागू. आता गरीब माणूस दहा हजारात प्लॉट मिळतो तेवढंच वाचतो, कमवलेले दहा हजार रुपये घेऊन जातो, म्हणतो मला प्लॉट पाहिजे, सांग कुठे आहे कसा आहे. दहा हजार रुपये तो घेतो, त्याला एक पावती देतो, म्हणतो आता प्लॉट माझा कुठे आहे? तो म्हणतो दहा हजार रुपये तर इसारा आहे. तो म्हणतो तुम्ही तर लिहिलं होतं दहा हजार रुपयात प्लॉट, म्हणजे खाली लिहिलं होतं ना अटी शर्ती लागू. आता आमच्या अटी शर्ती अशी आहे, दहा हजार रुपयाचा इसार झाला, आता दहा लाख रुपये घेऊन ये आणि तुझा प्लॉट घेऊन चालला जा. यांच्या कर्जमाफीचा जी आर असाच आहे. या जी आर मध्ये त्यांनी काय म्हटलं, दोन हजार पंधरा ते सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या आत एवढ्या वर्षातच ज्यांनी कर्ज घेतलं असेल आणि एवढ्या दरम्यानच ज्यांचं कर्ज थकीत असेल त्यांना कर्जमाफी मिळेल, त्याच्या आधीच्यांना नाही, त्याच्या नंतरच्यांना नाही. आणि पीक कर्जाचीच माफी मिळेल, मुदत कर्ज नाही, अल्पमुदत कर्ज नाही, कुठल्याही कर्जाची माफी नाही, केवळ निव्वळ पीक कर्जाची माफी ही त्या ठिकाणी दिली जाईल. अशा प्रकारच्या अनेक अटी शर्ती टाकून यांनी जी आर काढला. बंधू भगिनींनो, मला सांगा शेतकरी अडचणीत कधी आला? तो आला ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात, ज्यावेळी अवकाळीने कर्ज भरण्याची त्याची पूर्ण मर्यादा संपली, पत संपली, नवीन कर्ज घेण्याची परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात हा कर्जबाजारी झाला आणि याने जी आर मध्ये टाकलं, सप्टेंबरच्या आधीचं कर्ज जर थकीत असेल तर त्याच कर्जाला कर्जमाफी मिळेल. म्हणजे ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा कुठल्याही शेतकऱ्याला ही कर्जमाफी मिळणार नाही. विश्वासघाताची दुसरी मालिका सुरू झाली.